तुमच्या घरी पण मांजर आहे का? तर तुम्हाला येणार आहे शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरी कधी अचानक मांजर येऊन बसलं आहे का? कधी मांजर दरवाजाजवळ रडत उभं राहिलं का? किंवा मांजर वारंवार तुमच्याकडे पाहतं? जर हो असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कारण शास्त्र, वास्तू आणि प्राचीन मान्यतेनुसार श्रीमंती येण्याआधी मांजर काही खास शुभ संकेत देते. आज आपण जाणून घेणार आहोत असे श्रीमंती येण्याआधी मांजर देते 5 शुभ संकेत. शुभ संकेत क्रमांक 1, मांजर अचानक तुमच्या घरात येऊन बसते. मित्रांनो, जर एखादं मांजर कोणाच्याही मदतीशिवाय स्वतःहून तुमच्या घरात येऊन बसलं आणि काही वेळ तिथे शांतपणे राहिलं तर हे अत्यंत शुभ लक्षण मानलं जातं. मान्यता काय सांगते? मांजर नकारात्मक ऊर्जा ओळखू शकते. ज्या घरात लवकरच धनलाभ, प्रगती किंवा नवीन संधी येणार असतात तिथे मांजर आकर्षित होते. असा संकेत काय दर्शवतो? घरात आर्थिक बदल होणार, थांबवलेली कामं पूर्ण होणार, अचानक पैसा येण्याची शक्यता, कर्जमुक्तीची सुरुवात. अशावेळी मांजराला हाकलू नका, थोडं दूध किंवा अन्न द्या. हे तुमच्यासाठी लक्ष्मी कृपेचं संकेत असू शकतं. शुभ संकेत क्रमांक 2, मांजर दरवाजाजवळ येऊन रडते. जर मांजर मुख्य दरवाजाजवळ हलकेच आवाज करत असेल किंवा रडत उभं असेल तर हेही शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजा म्हणजे लक्ष्मीचं प्रवेशद्वार. मांजर तिथे येणं म्हणजे नवीन धनप्रवाह घरात प्रवेश करणार. याचा अर्थ असा की अचानक नोकरीची ऑफर, व्यवसायात नवीन ग्राहक, अडकलेले पैसे परत मिळणे, घरात समृद्धीची चाहूल. लक्षात ठेवा, अशावेळी दरवाजा बंद करून मांजराला हुसकावू नका, थोडा वेळ त्याला तिथे राहू द्या. शुभ संकेत क्रमांक 3, मांजर तुमच्याकडे टक लावून पाहते. मित्रांनो, जर मांजर वारंवार तुमच्याकडे शांतपणे पाहत असेल आणि डोळ्यात डोळे घालून बघत असेल तर हा संकेत सामान्य नाही. मित्रांनो, लक्षात ठेवा, प्राचीन समजुतीनुसार मांजराला भविष्य जाणण्याची शक्ती असते. जेव्हा ते एखाद्या व्यक्तीकडे सतत पाहतं तेव्हा त्या व्यक्तीच्या आयुष्यात मोठा सकारात्मक बदल होणार असतो. असा संकेत कशाचा असतो? आर्थिक उन्नती, पदोन्नती, नशीब बदलणारी संधी, मान सन्मान वाढणे. विशेषतः जर मांजर तुमच्याकडे पाहून डोळे अर्धवट बंद करत असेल तर लक्षात ठेवा, तर ते आशीर्वाद देण्यासारखं मानलं जातं. शुभ संकेत क्रमांक 4, मांजर घरात खेळू लागते. जर एखादं मांजर तुमच्या घरात खेळू लागलं, उड्या मारू लागलं, आनंदी दिसू लागलं तर हे खूपच शुभ संकेत मानले जातात, शुभ लक्षण आहेत. याचा अर्थ काय? घरातील नकारात्मक नष्ट होत आहे, सकारात्मक ऊर्जा वाढत आहे, समृद्धीची सुरुवात झाली आहे. ज्या घरात लक्ष्मी वास करते तिथे प्राणीही आनंदी असतात. लक्षात ठेवा मित्रांनो, ज्या घरात लक्ष्मी वास करते तिथे प्राणीही आनंदी असतात. विशेषतः मुलं हसत असतील, घरात शांतता वाटत असेल, वातावरण हलकं वाटत असेल तर समजा श्रीमंती येण्याची सुरुवात झाली आहे. शुभ संकेत क्रमांक 5, मांजर तुमच्या पायाशी येऊन बसते किंवा झोपते. हा संकेत जर अत्यंत दुर्मिळ आणि शुभ मानला जातो. जर मांजर तुमच्या पायाशी बसत असेल किंवा तुमच्या जवळ येऊन झोपत असेल तर हे लक्ष्मी कृपेचं थेट चिन्ह आहे. याचा अर्थ असा आहे, तुमच्यावर सकारात्मक शक्तीची कृपा, आर्थिक स्नेह येणार, आयुष्यातील संघर्ष संपणार. अनेक संतांच्या मते असं घडणं म्हणजे नशीब बदलण्याची वेळ जवळ आली आहे. महत्त्वाची सूचना मित्रांनो, कधीही मांजराला मारू नका. लक्षात ठेवा मित्रांनो, कोणत्याही प्राण्याला कधीही मारू नका, हुसकावू नका, अशब्द बोलू नका, कारण प्राचीन मान्यतेनुसार मांजराला त्रास देणं म्हणजे लक्ष्मीचा अपमान मानला जातो. शेवटचा आणि महत्त्वाचा संदेश, जर तुमच्या आयुष्यात हे पैकी एकही संकेत घडला असेल तर कृतज्ञ राहा. कदाचित देव तुमच्यावर कृपा करण्याच्या तयारीत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीनुसार वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच गूढ शुभ संकेत जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल झाला असेल तर तुम्ही माझ्या नेक्स्ट व्हिडिओसाठी जोडले राहा. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.